बातमी आहे लोहा शहर हे लगत असलेल्या हळदव गावातून. काल रात्री झालेल्या जोरदार पावसाच्या सळाक्यात घरावर कोसळली वीज. मागील काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तथा विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस हे सुरुवातच आहे. सदरील वृत्तांत असा की लोहा शहरापासून 1 किमी अंतरावर असलेल्या हळदव गावामध्ये ॲडव्होकेट अक्षय गंगाधर दळवी यांचे घर असून काल रात्रीच्या सुमारास झालेल्या पावसामध्ये अचानक त्यांच्या घरावर जोरदार असा आवाज झाला. भयभीत होऊन नागरिक एकमेकांना फोन करून विचारत होते की नेमका आवाज कुठं झाला आणि हाही जे वीज कोसळली ही अक्षय यांच्या थेट स्लॅबवर कोसळली. विजेचा आवाज एवढा होता की यामध्ये सर्व गाव हादरले. सुदैवाने यामध्ये कोणास दुखापत झाली नाही. सदरील घटनेचा दळवी कुटुंबीय यांनी सांगितलेला अनुभव अंगावर शहारे आणणारा होता.